काढला का फोटो? चलो फिर, झालं आपलं फोटो काढून. मित्रांनो, हे जव्हार मार्केटमध्ये आता आपण आलेलो आहे. हनुमान पॉइंट कुठे आहे? हनुमान पॉइंट पुढे. हो ठीक आहे, पुढे आहे पप्पा. आता त्यांनी सांगितलं पुढे आहे. लालसर माती आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल मध्ये Anuj Marathi. तर आज आहे संडे, आता सकाळचे 10:30 वाजलेले आणि नेहमी सारखं आज आम्हाला घरचे काम मिळालं होतं, तांदूळ घेणे. तर आमचं एक रेग्युलर एक दुकान आहे जिथून आम्ही घेतो, तिथून तांदूळ घेतले, होलसेल भावात मिळतं आम्हाला. तर आता आमच्याजवळ खूप वेळ होता म्हणून आम्ही विचार केला की आता आपण जव्हारला जाऊयात. आता तुम्हाला दाखवतो जव्हार कसं आहे. फ्रेंड्स, आता फायनली जव्हार आलेलं आहे. मित्रांनो, आता मला भूक लागलेली आहे, आपण विचारूया हनुमान पॉइंट कुठे. काका, हनुमान पॉइंट कुठे आहे? हनुमान पॉइंट पुढे. हो ठीक आहे, पुढे आहे पप्पा. आता त्यांनी सांगितलं पुढे आहे. मित्रांनो, हे जव्हार मार्केटमध्ये आता आपण आलेलो आहे. आता आपल्याला हनुमान पॉइंटला जायचंय, तर आपण आता कोणाला तरी पत्ता विचारूयात. काका, हनुमान पॉइंट कुठे? हनुमान पॉइंट सरळ. हनुमान पॉइंट सोबत जव्हारचा वाडा पण एक जागा आहे, तिथं पण आपण जाऊया. मित्रांनो, आता आपण हनुमान पॉइंटला आलेलो आहे. तर लालसर माती आहे. मित्रांनो, आपण हनुमान पॉइंटला आलेलो आहे, ज्याला काट्या मारुतीने पण ओळखलं जातं. हे ते मंदिर आहे. आणि आता आपण दादाला विचारूया जव्हार पॉइंटला राजवाड्याला जायचा रस्ता कसा आहे. दादा, जव्हार वाड्याला जायचा रस्ता कसा आहे?
हा, इथून समोर आहे. इकडनं गेलं ना, काय इथून खाली 1-2 किलोमीटर आहे फक्त असं आहे इथून डाव्या हाताला.
हो.
हा.
आणि तिथली पण एक खास गोष्ट आहे की तिथं जाताना पण अशी लालसर मातीच लागते आपल्याला. आता आपण मंदिराच्या मध्ये जाऊया. Thank you दादा. हो.
मित्रांनो, या मंदिरामध्ये आल्यानंतर खूप शांतता आणि प्रसन्न पण वाटतं. हे मंदिर पहिले खूप छोटं होतं, या चौथऱ्यापर्यंतच होतं, पण काही इथल्या लोकांनी मिळून हे मंदिर मोठं बनवलं आणि इथं आल्यानंतर खूप शांतता आणि खूप चांगलं वाटतं. मम्मी बाहेर आली आणि काही घेऊन नाही गेले असं कधीच होणार नाही. मम्मी आता इथून तुळशीचा मंजुळा घेते. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या पाठीमागे आलेलो आहे आणि इथला मागचा परिसर किती छान आहे तुम्ही बघा. आणि वातावरणात थोडंसं धुकं असल्यामुळे थोडंसं ब्लरी दिसतंय. आणि इथूनच मागून जव्हारचा राजवाडा सुद्धा दिसतो, तो तिथं आहे. तो अजून क्लिअर नसेल दिसत कारण की थोडंसं धुकं आहे वातावरणात. मित्रांनो, आता आपलं फिरून झालेलं आहे, दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण राजवाड्याला जाणार आहोत जव्हारच्या. आणि मी एक गोष्ट पाहिली जी बघून मला खूप वाईट वाटलं. या घोड्याची शेपटी कोणीतरी तोडून टाकलेली. ह्या असे स्टॅच्यू शोभा ठेवण्यासाठी बनवलेले असतात. प्लीज असं करायला नाही पाहिजे, हेच माझं तुम्हाला सांगणे. मित्रांनो, आता मला थोडंसं थंड खायचं मन होतं. आता पप्पांजवळ थोडासा हट्टीपणा करतो आणि त्यांच्याजवळ आईस्क्रीम मागतो. मिशन पास, पप्पांकडनं आईस्क्रीम खाणं. या मातीचा कलर एवढा लालसर आहे की तुम्ही बघा, आपल्या गाडीचा टायर किती मस्त डिझाईन आलेली आहे रेड कलरची, ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन झालेलं आहे. आता आपलं दर्शन झालेलं आहे, आता आपण जव्हारच्या राजवाड्याला जाऊयात. आम्ही आता थोडंसं कन्फ्युज होऊन गेलो होतो, राजवाड्याला जायचा रस्ता कुठे. मी एका काकांना विचारलं, त्यांनी सांगितलं इथून समोरून जायचं. आता आम्ही तिथं गाडी लावली आहे, आता राजवाड्यालाच भेटू. हा एरिया किती डेंजर आहे बघा, फुल जंगली टाईप आहे. आता इथून सरळ जायचं आपल्याला. इथून सरळ गेल्यानंतर आपल्याला डायरेक्ट राजवाडाच लागेल.
असं वाटतंय कोणत्या तरी हॉरर पिक्चरच्या शूटिंगला चाललेलो आपण. एवढे डेंजर डेंजर सीन्स आहे इथं. असं वाटतंय मला की आता इथून एक सापच निघेल. खूप डेंजर इथं. एवढ्या डेंजर रस्त्यावर पण लोक बाईक्स घेऊन येतात, त्यांना काही भीती पण नाही वाटत. एक हॉरर पिक्चरमध्ये कसं आपल्याला हळूहळू सीन्स दिसतात, तसंच आपल्याला राजवाड्याचे सीन्स सुद्धा दिसताय. आम्ही थोडं लांबून पाहिलं तर आम्हाला वाटलं रस्ता बंद आहे, पण थोडं पुढे आल्यानंतर कळालं की इकडून साईडने जायचंय. फायनली आता आपण पोचलो आहोत राजवाड्याला. तर राजवाड्याबद्दल सर्व इतिहास लिहिलेला आहे. सध्या तरी हा राजवाडा बंद आहे. जर तुम्हाला मध्ये बघायचं आहे तर आपल्याला गव्हर्नमेंट ऑफिसला जाऊन परवानगी काढावी लागते. आता आपण बघूयात राजवाड्याचे काही सिनेमॅटिक्स. आता आम्हाला खूप जोराची भूक लागली. मम्मी आणि पप्पा हॉटेल शोधताय. खूप वेळ झाला शोधतोय शोधतोय, पण आता माझी भूक खूप वाढते. पप्पांना सांगावं लागेल लवकर शोधा.
जव्हार आणि ठाण्याच्या हायवेवर आपल्याला एक हॉटेल मिळालेली आहे, शिवनेरी ढाबा. बरेचसे लोक म्हणत होते इथली टेस्ट चांगली आहे, तुम्ही इथूनच घ्या, म्हणून आम्ही इथं थांबलेलो आहे. एक मटण कढई घेतलेली आहे. आता आपण मस्त जेवूयात, कुठेतरी जाऊ, मस्त झाडाखाली बसू आणि जेवू.
मित्रांनो, आता आपण निसर्गरम्य जागेवर थांबलेलो आहे. आता आपण मस्त जेवूयात, जेवणानंतरच भेटतो आता तुम्हाला.
इथं आम्हाला एक भारी स्पॉट मिळाला होता जेवणासाठी. आता आम्ही पोट भरून जेवलेलो आहे. आमचं पोट एकदम फुल होऊन गेलेलं आहे. तर अशा प्रकारे आज आपण फिरलो संडेच्या दिवशी. तर होप सो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.